शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. तर आजचा डे आहे ट्वेंटी थ्री, बस तेवीस स्टार्ट झाली मॉर्निंग. मम्मीची इकडे थोडी साफसफाई चालू आहे, आज लवकर आले म्हणून. तर चला ऑफिसला जातो, जॉबला नाही ऑफिसला जातो. हा ऑफिसला जातो, आज संध्याकाळी भेटतो.
आता जेव्हा ऑफिसला जातो, आता ऑफिसला जातो, थोड्या वेळाने जॉबला जातो.
हा आणि सकाळ सकाळ comedy. ठीक आहे, चला संध्याकाळी आलेलो आहे जॉबवरनं घरी. आणि आमच्याकडे आज मेनू मेनू नाही, जस्ट नाश्ता. हा बघ कसं बघतोय, हा बघा, याला देणारच नाही मी. आंघोळ नाही करत. हा बघा, हा बघा हिरा हिरा शिव आमचा. बटाट्याचं बनतंय, काय म्हणतायत, French fries, French fries बनवत आहे. जाना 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 आंघोळीला जाना, आंघोळीला जाना राजा. French fries बनवते, French fries नंतर आम्ही खाणार. काय खाणार? तुला नाही देणार, देणार मजा पहिले आंघोळ कर जा, पटापट करा. तोपर्यंत मामी बनवते, बघू कशी येते का मामीला बनवता. चला त्यानंतर दाखवतो बनवल्यावर डायरेक्ट तिथं बनवताना दाखवतो. असे बटाटे कट करायचे, सोलून घेते, सोलून झालेले आहेत.
इथेच उभा राहा, मी आलो पाणी पिऊन.
आता हे कट करायचे, कट कट हा तर उभे करायचे. हा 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 तसे नाही, असा
करते पण एवढं जाड ठेव.
नाही नाही, तुला माहिती आहे ना, कळलं ना कसं ते.
कसं ते कळलं.
हा करा.
काय करताय?
काय करतायत? कोण बोलतंय बघा, आमचं पावट आहे बघा, लास्ट आहे, नाव नाव करून आणलंय.
खाताय.
एकदम पण बारीक नको. बस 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 बघू.
बस ना.
हा French fries. ए नाही तिकडं कपडे घातले नाही काय नाही, कॅमेऱ्यात नको. हम्म परफेक्ट. हे येतंय रे सर्व, उगाच नाटक करते यार. मम्मी चिल्ली फ्लेक्स आहे, चिल्ली फ्लेक्स
दे
संपलाय.
परवा ते टाकलं होतं, मला नाही माहिती मला.
नाही.
दे दे.
तास आहे बनवायचं अजून, हे कच्चं आहे, थांब तळायचं अजून.
मेयोनीज टाका.
हम्म वा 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 वा. तू खाणार?
हा.
हा लवकर कपडे घाल, चल चल पटापट, आईला बोलव. हे बघा असे कट करून घ्यायचे आणि नंतर सीधा फ्राय करायचे. घरगुती पण बनवू शकता, विकत आणण्यापेक्षा.
तो बघ,
तो डान्स दाखवू शकत नाही ना, कपडे घातले नाहीत अजून त्यांनी. घरगुती पण बनवू शकता एकदम मस्तपैकी.
नंतर आता हे असे कट करणार पटापट पटापट. नंतर शेव तळायचे आणि खायचे. ओके ओके, मग नंतर दाखवूया. हा, आता आम्ही आता आम्ही नंतर दाखवतो तुम्हाला. ओके ओके काय? हा, काय करून घेऊ मग दाखवू.
फ्राय करून घेऊयात आपण हे आणि मग दाखवतो आम्ही.
असे फ्राय होत आहेत मस्त पैकी, अजून काढलेलं नाहीये.
बत्ती लावतोय.
हा, हे आपण खाऊया मेयोनीज सोबत खाऊया, मेयोनीज सोबत मेयोनीज सोबत खाऊया, मेयोनीज.
पाहिलं
ओके, मेयोनीज.
त्या हॉटेलमधून शेजवान घेऊन आलो मी.
येस, शेजवान आणायला पाहिजे होती ना.
शेजवान चटणी आहे आपल्याकडं.
मेयोनीज मेयोनीज सोबत खाऊ. थोडे लाल लाल जास्त झालेत आपले. मध्ये मध्ये ते थोडं चमच्याने तुम्हाला सारखं तेलामध्ये हे करायला लागतं, नाही तर मग पटकन करपतात जरासे. थोडे काढले ते होतात अजून
काढू की लाल हो दे.
थोडेसे होते, थोडेसे लाईटली होते, लाईटली.
हम्म.
तर बघा असे रेडी झालेले आहेत.
हम्म. हम्म.
थोडे वरचे हे करपलेले असे, आणि हे टाकतो आम्ही चिली फ्लेक्स. टाक टाक.
बस ना, तो पिल्लू खाणार आहे ना.
ते नको खाऊ, ते नको खाऊ.
हम्म, बस मेयोनीज टाक.
वरून पसरू.
हम्म, हम्म. असं मेयोनीज टाकायचं बघा, मेयोनीज.
बस काय, बस ना.
सगळं फायनली झाले रेडी. आता हे असा एक नंबर घरगुती French fries बनवू शकता आणि खाऊ शकता, एकदम चविष्ट. आता आपण खाऊन खाऊ. तर डे ट्वेंटी थ्री पण संपलेला आपला. तर कसं वाटलं ते कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू आपण डे ट्वेंटी फोरमध्ये. दोनच डे बाकी आहेत आपले. सांगा कमेंट करून. भेटू उद्या day twenty four. Good night, काळजी घ्या.